मंडळी नमस्कार. Parth Bawaskar यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज अतिशय एक व्यथित करणारा विषय पुन्हा तुमच्या पुढे घेऊन येतोय. मला ना आता हल्ली असे विषय पुन्हा पुन्हा तुमच्याकडे मांडताना फार वाईट वाटायला लागलंय, कारण काल परवापर्यंत आपण सातत्याने धर्मजागरणाबद्दल बोलत असतो, आपण असं सांगत असतो की आपण आपला धर्म जपला पाहिजे आणि अचानक मधनाधनं इतक्या भयानक आणि मन सुन्न करणाऱ्या घटना पुढे येतात. अर्थात भिगवणच्या विषयाबद्दल आज आपण बोलणार आहोत मित्रांनो. कालपासून जेव्हापासून ही बातमी आली तेव्हापासून दोन फार वेगवेगळ्या प्रतिक्रिया महाराष्ट्रभर उमटायला लागल्या आणि त्या दोन्ही प्रतिक्रिया अत्यंत धोक्याच्या आहेत. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की मंगळवारी दुपारी ज्या दिवशी त्या ती मुलगी, तिचा भाऊ आणि तिची आई त्या भिगवणमधल्या रस्त्यावरनं जात होते आणि रस्त्यावरनं जात असताना भर दुपारी त्या आईच्या आणि त्या भावाच्या डोळ्यामध्ये मिरचीची पूड टाकून त्यांना बेदम मारहाण करून पळवून नेलं जातं आणि पळवून नेल्यानंतर हिंदुत्ववादी तमाम संघटना आक्रमक होतात. त्यांना असं वाटतं की एक अशी मुलगी, दोन मुसलमान तिला पळवून नेतात आणि हे कसं आपल्या महाराष्ट्रामध्ये घडतंय. मग भिगवणच्या पोलीस स्टेशनवरती मोर्चे निघतात, हिंदू समाज आक्रमक होतो आणि हिंदू समाज या सगळ्याचा विरोध करायला लागतो. ही गोष्ट एका बाजूला, आणि त्याच्यानंतर बरोबर प्रसार माध्यमं अशी असतात जी एस्टॅब्लिश्ड प्रसार माध्यमं आहेत, ती एस्टॅब्लिश्ड प्रसार माध्यमं असं म्हणायला लागतात की तुम्ही हिंदुत्ववादी लोक ह्या सगळ्याला जिहाद किंवा धार्मिक अँगलनी का बरं बघताय? ठीक आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की एका मुस्लिम मुलीने एका हिंदू मुलीवर, एक मुलाने एका हिंदू मुलीवरती प्रेम केलं, त्यात काय बिघडलं? त्यानं प्रेम केलं, तिनं प्रेम केलं, मग तुमचं काय केलं? जणू मंगेश पाडगावकर समजायला लागली ती सगळी मंडळी स्वतःला. अरे पण त्याच्यानंतर पुढं काय घडतंय ते बघा ना. दोन्ही बाजूंना तोंडावर आपटायला लावेल अशी ही गोष्ट घडलेली आहे मित्रांनो, म्हणून याबद्दल बोलणं आवश्यक आहे. ज्या तमाम हिंदुत्ववादी संघटनांनी संघटनांना असं वाटलं की त्या मुलीला पळवून नेलेलं आहे, त्यानंतर एक व्हिडिओ अचानक संध्याकाळी येतो. मी तो व्हिडिओ जेव्हा बघितला अत्यंत माझं मन व्यथित झालं आणि मला त्या धोक्याची शक्यता जाणवली. मला जाणवलं मित्रांनो की तो व्हिडिओ मी बघत होतो आणि ही जी तथाकथित प्रसार माध्यम आहेत आपल्याकडची, ती प्रसार माध्यम असं सांगत होती की आता बघा त्या मुलीचा व्हिडिओ आलेला आहे आणि ती मुलगी स्वतःहून असं म्हणते की मी त्याच्यासोबत पळून गेले, मग तुम्ही हिंदू लोक याला लव जिहादचा अँगल का देता? त्याच्याबरोबर गेल्या वर्ष दीड दोन दिवसामध्ये ती मुलगी पळून गेल्यानंतर ज्या हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमण सगळी आंदोलनं केली ते तोंडघाशी पडले आणि प्रसार माध्यम असं म्हणायला लागली की हा प्रेमाचा अँगल आहे. हिंदू संघटना तोंड तोंडघाशी पडल्या हा भाग एकीकडे, पण दुसरीकडे तुमच्या लक्षात येत आहे का, प्रसार माध्यमांच्या एक गोष्ट लक्षात आली नाही. मी तीन ते चार मुद्दे महत्वाचे मांडणार आहे, त्यामुळे प्रसार माध्यमांच्या एक गोष्ट लक्षात आली नाही. मी तो व्हिडिओ बघत होतो, प्रसार माध्यमांनी तिचा चेहरा ब्लर केलेला होता. त्यानंतर मूळ व्हिडिओ जेव्हा मी शोधला तेव्हा मूळ व्हिडिओ शोधल्यानंतर एक गोष्ट महत्वाची ज्याची मला भीती होती, मला खात्री होती असंच काहीतरी घडणार आणि काल माझ्या इंस्टाग्रामवरच्या व्हिडिओत मी बोललोय त्याबद्दल की तिने नक्कीच हिजाब घातलेला आहे.
एक हिंदू मुलगी जर तिचं खरं प्रेम आहे म्हणून एका मुसलमानाबरोबर पळून जाते, तर मग त्या मुसलमानाबरोबर चोवीस तास सुद्धा घालवून तिला वेळ होत नाही आणि ती अंगावरती हिजाब घालते. तिने तिची टिकली काढून टाकलेली असते आणि तद्दन जवळपास नव्वद ते शंभर टक्के इस्लामी वेशभूषेमध्ये ती मुलगी व्हिडिओ करते आणि व्हिडिओतनं आम्हाला चपराक अशी देते. ती आम्हाला असं सांगते हिंदुत्ववाद्यांना की मी माझ्या मर्जीनं त्याच्यासोबत पळून आलेले आहे. वा, टाळ्या वाजवल्या पाहिजेत त्या मुलीसाठी की जी मुलगी असं सांगते की अमुक अमुक माझं नाव, गेल्या नऊ वर्षांपासून या मुलाला मी ओळखते आणि नऊ वर्षांपासून याला मी ओळखत असल्यामुळे आता मी याच्यासोबत पळून आलेले आहे. अगं तुला लाज वाटते का? तिची मुलगी पळून गेली ना, मग तू नऊ वर्षांपासून जर त्याच्यासोबत प्रेमसंबंधामध्ये होतीस, मग त्या मुलाला भर रस्त्यात भर दिवसा तुझी आई तुझा भाऊ ह्यांच्या डोळ्यात मिरचीची पावडर का गं टाकावी लागली? ज्या आईच्या पोटी तू जन्म घेतलास, एकवीस वर्षांची तू मुलगी झालेलीस, एकवीस वर्ष तुझ्या बारीक सारीक गोष्टींचा खर्च ज्या आईबापांनी उचलला उचलला ज्या आईबापांनी तुला वाढवलं, त्या आई बा त्याच आईच्या डोळ्यात तुझा प्रियकर जर मिरचीची पूड घालत असेल, त्या भावाला राखी बांधली असेल ना कधीतरी, त्या भावाने आश्वासन दिलं असेल की बाई मी तुझं रक्षण करील. आमच्या मुलींना रक्षणाची गरजच नाही, आमच्या मुली स्वतःहून मुस्लिम माणसांच्या दाराशी जाऊन की बाबा रे मी तयार आहे आता तुझ्याशी लग्न करायला, हिंदू मुलं संपली का सगळी, अशा पद्धतीनं आमच्या मुली वागायला लागलेल्या आहेत. ही महाराष्ट्रातली सगळ्यात भयानक परिस्थिती आहे मित्रांनो. काय करावं कळत नाही. काय त्या आईच्या मनामध्ये भूमिका असेल, काय त्या भावाला वाटत असेल की अरे बरं, आता मला आश्चर्य या गोष्टीचं वाटलं ना की एकवीस वर्षांची ती मुलगी आहे आणि ती त्या व्हिडिओत राजरोसपणे असं सांगते की नऊ वर्षांपासून माझे त्या मुलाशी प्रेमसंबंध आहेत. म्हणजे तुमच्या लक्षात येतोय का मुसलमान लोकांनी जिहाद ही गोष्ट किती मनावर घेतलेली आहे. नऊ वर्षांपूर्वी जेव्हा ती मुलगी त्या मुसलमान मुलाला पहिल्यांदा भेटली असेल मित्रांनो, तेव्हा तिचं साधारण वय हे बारा तेरा वर्षांचं असेल. तुम्हाला कळतंय, एक बारा तेरा वर्षांची, अशा बारा तेरा वर्षांच्या कितीतरी मुली आपल्या अवतीभोवती आहेत ज्यांच्यावरती हे मुसलमान असं अदृश्यपणे लक्ष ठेवतात. बारा तेरा वर्षांची एक मुलगी भिगवण सारख्या गावामध्ये आपल्या जाळ्यात ओढायची, मग तिला आमिष दाखवायची आणि आमिष दाखवता दाखवता तिला तिच्या घरापासून दूर करायचं, इतकं दूर करायचं मित्रांनो की एक एक पद्धत अशी येते, एक वेळ अशी येते की त्यावेळी त्या मुलीला असं वाटतं की आपली जन्मदाती जी आई आहे त्या आईच्याच डोळ्यात धूळ फेकायला त्या मुसलमानाला लावावी, धूळ काय ते तिखट वगैरे जे काय फेकले ते फेकायला लावावं आणि आपण त्या मुलासोबत पळून जावं. काय करायचं त्या हिंदुत्व, मला एक पहिला मुद्दा, काय करायचं त्या हिंदुत्ववादी संघटनांनी? आता हिंदुत्ववादी संघटनांनी मुसलमानांमधले असे लोक शोधायचे की आपल्या हिंदू मुलींच्या त्यांना खऱ्या अर्थाने चांगलं काहीतरी सांगायचं, त्यांना खऱ्या अर्थाने मुसलमानांपासून किती धोका आहे हे सांगण्यासाठी काम करायचं, काय करायचं मला सांगा ना. दुसरा मुद्दा म्हणजे ज्या जन्मदात्या आईबापांनी तिला एकवीस वर्ष वाढवलं त्या आईबापांनी काय करायचं की नऊ वर्षांवर, त्या आईबापांची पण चूक आहे, मी शंभर टक्के असं मानतो, जेवढी त्या मुलीची चूक आहे ना तेवढी त्या आईवडिलांची सुद्धा चूक आहे. याचं कारण सगळ्यात महत्वाचं मित्रांनो असं आहे की इतके दिवस ते आई वडील नऊ वर्ष आपली मुलगी एका मुसलमान मुलाला भेटते आहे, नऊ वर्ष आपल्या मुलीवरती जी आपल्या घरात जेवते, आपल्या घरात झोपते, आपल्या घरातनं बाहेर जाते, घरात येते, त्या मुलीचे नऊ वर्ष एका जिहाद्याशी संबंध आहेत, एका इस्लामिक माणसाशी संबंध आहेत आणि आईबापांना कळत नाही. हा हे कुठला स्वातंत्र्य आहे मला सांगा, हा कुठल्या स्वातंत्र्याचा प्रकार आहे मला सांगा. आणि ती मुलगी तिथे जाते आणि असं म्हणते की मी माझ्या मनाने आले. नऊ वर्ष जर आपली मुलगी कोणाला भेटते, काय करते, हे एका घरात राहून, एका कुटुंबात राहून आईबापांना कळत नसेल तर ह्यापेक्षा गंभीर परिस्थिती काय आहे? कुटुंब व्यवस्था, कुटुंब व्यवस्था जी आपण म्हणतो ती कुटुंब व्यवस्था कुठे आलेली आहे? कुठल्या थराला आपण गेलेलो आहोत? कुठे गेली ती कुटुंब व्यवस्था? काय चाललंय कळेनाशा भयानक गोष्टी आहेत मित्रांनो. म्हणजे मला कधी कधी इतकं आश्चर्य वाटतं की आपण म्हणतो ना की बायका बायकांच्या पाठीराख्या असतात किंवा बायकांना बायकांची दुःख कळतात. माझा तर आता यावरही विश्वास बसेना, कारण ही बातमी मी काल परवा ऐकत होतो आणि ही बातमी ऐकता ऐकता मला ती बरेलीमधला एक तो प्रसंग म्हणजे नवीनच घडलंय ते बरेलीतलं प्रकरण आठवलं. आता किती थराला, म्हणजे ही तर दोन मुसलमान मुलं आहेत, किती थराला प्रकरणं जाऊ शकतात ऐका. बरेलीमध्ये एक प्रकार असा घडला की एका कॉलेजमध्ये दोन मुसलमान मैत्रिणी आणि त्या दोन मुसलमान मैत्रिणी एक हिंदू त्यांची मैत्रीण, त्या दोन मुसलमान मैत्रिणींनी त्या हिंदू मुलीला इतकं आपल्या जाळ्यामध्ये ओढलं आणि आपल्या भावाची ओळख करून दिली आणि ओळख करून दिल्यानंतर भावाशी मैत्री वाढवली आणि त्या मुसलमान भावानी त्या त्याच्याच दोन मुसलमान बहिणींच्या मदतीनं एका हिंदू मुलीवरती रेप केला, अत्याचार केला. आता महिलांना महिलांची काळजी आहे, महिला महिलांबद्दल चांगला विचार करतात, असंही काही असेल यावरही माझा विश्वास उडायला लागलेला आहे. ती महिला मुसलमानच आहे आणि त्या मुसलमान महिलेनी एका, म्हणजे पूर्वी मला याची भीती होती की एक मुसलमान मुलगा आणि एक हिंदू मुलगी यांच्यात मैत्र वाढत असेल तर ती काळजीची गोष्ट आहे. पण आता एक पाऊल पुढे गेलो आपण. आता काळ असा आला की दोन मुसलमान मैत्रिणी जर एका हिंदू मुलीच्या मैत्रिणी असतील तर त्याची जास्त भीती आहे, कारण मग त्या एक सेफ गेम खेळतात की अगं आमचा धर्म किती चांगला. मग त्या केरळा स्टोरीमध्ये आपण बघितलं ना कसा प्रकार भयानक घडला. त्या काय करतात की मग त्या हळूहळू तू हिजाब घालून बघ, मग तुझा धर्म किती वाईट, हे सगळं सांगायला लागतात मित्रांनो. आणि हे सगळं सांगून सांगून आमची मुली आमच्या आमची मुलगी आमच्या धर्मापासून दूर नेली जाते. मग आमची मुलगी आमच्या धर्मापासून इतकी दूर जाते की एक दिवस तिच्या आयुष्यामध्ये असा येतो, त्या जन्मदात्या आईबापांना तो एक दिवस असा बघायला लागतो मित्रांनो की आता ती मुलगी त्याच आईबापांच्या डोळ्यामध्ये तिकटाच्या पूड घालून पळून जाते आणि असं म्हणते मी त्याच्यासोबत आलेली आहे. हा व्हिडिओ जबरदस्तीने करून घेतला असेल, मला मान्य आहे. अरे पण हिंदू मुलींमधलं पौरुष इतकं संपलंय का? त्यांना कधी सांगितलंच नाही का की कडेवरती बाळ घेऊन तीन साडेतीन वर्षांचं कर लढणारी आमच्याच देशात झाशीची राणी झाली आणि दोन मुसलमान मुलं तुझ्या बाजूला बसली आणि म्हणून तू सांगतेस की नाही नाही जन्मदात्या आईबापांची मला काळजी नाही, मी मनापासून त्याच्यासोबत आहे. काय भयानक प्रकार आपल्या देशात घडतायत मित्रांनो.
हे जे घडतंय ना हे विषण्ण करणार आहे. हे जे घडतंय ना हे आपण समाज म्हणून कुठल्या थराला जातोय याचा अंदाज न बांधणार आहे. आणि हे कशामुळे घडतंय आपण मी तुम्हाला अगदी स्पष्ट सांगतो, मुसलमान मुलांना त्यांचं टार्गेट माहिती आहे. ख्रिश्चन लोक पैशाच्या जोरावरती धर्मांतर करतायत, मुसलमान लोक प्रेमाच्या जाळ्याच्या जोरावरती धर्मांतर करतायत. मुसलमान मुलांना त्यांची टार्गेट्स माहिती आहेत, ख्रिश्चन मिशनऱ्यांना त्यांची टार्गेट्स माहिती आहेत, पण आमची हिंदू मुलं, आमच्या हिंदू मुली हकनाक त्यांच्या जाळ्यात अडकतायत. त्यांना त्यांचा धर्म परफेक्ट माहिती आहे. मुसलमानांना इस्लाम ठाऊक आहे, त्याच्यानंतर सगळ्या ख्रिश्चनांना त्यांचं बायबल माहिती आहे, पण आमच्या हिंदूंना आमची भगवद्गीता माहिती नाही. आमच्या हिंदूंना आमचे कुठलेच धर्मग्रंथ माहिती नाहीत. आमच्या हिंदू मुलींना देवघरात बसवून आम्ही हे कधीच सांगितलं नाही, स्वधर्मे निधमश्रेय परधर्मो भयावह. परधर्म हा भयावह असतो आणि तो परधर्म एका टोकानंतर इतका भयानक होत जातो हे आम्ही कधी सांगितलंच नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे तारखेनुसार, आणि त्या जयंतीच्या दिवशी मला हे बोलायला लागतं याचं वाईट वाटतं की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्मभर या सगळ्या हिंदुत्वाच्या रक्षणासाठी काम केलं. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा जिजाऊ साहेबांच्या पोटात होते मित्रांनो, तेव्हा त्यांची काकू गोदेच्या घाटावरनं मुसलमानांनी पळवून नेली होती. हा इतिहास जर आम्ही आमच्या मुलींना जन्माला आल्यापासून सांगितला की आठशे वर्ष या देशावरती मुसलमानांनी राज्य केलंय, आमचे रामदास, आणि राज्य म्हणजे सगळ्या बायकांना भ्रष्टविलेलं आहे त्यांनी, सगळ्या बायकांची अब्रू लुटलेली आहे. रामदासांना उगाच त्यांनी ते सगळं देशाचं तीर्थाटन केलं तेव्हा त्यांना उगाच नाही म्हणायला लागलं, किती गुजरणी ब्राह्मणी भ्रष्टविल्या, किती शामुखी जाहजी फाकविल्या, किती एक देशांतरी त्या विकिल्या, किती सुंदरा हाल होवोनी मेल्या, अतिउत्तमे त्या स्त्रिया भ्रष्टवीती, असं आमच्या रामदासांनी सांगितलेलं आहे. का इतका सगळा पोळलेला आणि इतका सगळा अतिशय विकृत इतिहास यांच्या पाठी असताना अजूनही आमच्या मुली सुधरत नाही. त्यांना असं वाटतं मेरा अब्दुल वैसा नाहीये. मग त्या केरला स्टोरीचा टीजर बघितल्यानंतर तोच अब्दुल बीफ खाणार नाहीस का, जबरदस्तीनं तिच्या तोंडात बीफ कोंबताना दिसतो. आणि आमची तथाकथित प्रसार माध्यमं छे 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 छे, हे हा अँगल, अरे बापरे, याला लव जिहादचा अँगल अजिबात द्यायचा नाही, खरं प्रेम असू शकतं. आणि मग अरे खरं प्रेम असू शकतं, मग त्या मुलीला का हिंदू वेशभूषेमध्ये बसून बोलू दिलं जात नाही, का त्या मुलीला हिजाब घालायला लागतो? मित्रांनो तुम्हाला माहितीये का, इस्लामचा ज्यांनी अभ्यास केलाय त्यांना ही गोष्ट कळेल. इस्लाममध्ये असं सांगितलेलं आहे, जर तुम्ही एखाद्या गैर इस्लामिक मुलीशी म्हणजे एखाद्या हिंदू मुलीशी निकाह करत असाल तर तुम्हाला आधी त्या मुलीला तुमच्या धर्मात घ्यावं लागतं, म्हणजे तिला मुस्लिम करून घ्यावं लागतं. ह्या मुलीच्या बाबतीत पुढे काय होईल मला माहित नाही, मला त्याबद्दल बोलायचं नाही, पण त्या दिशेनं वाटचाल सुरू झालेली आहे. एक हिंदू मुलगी स्वतःच्या पायानी इस्लामकडे जायला लागली. हल्ली मला म्हणजे हे सगळं बघतो ना, असे असे अनेक प्रकरण आहेत बरं का, म्हणजे माझ्या पुढच्या अनेक व्हिडिओज मी करून ठेवलेले आहेत, पण आता रोज अशी प्रकरणं घडतात की ते व्हिडिओज कधी आणायचे असा प्रश्न पडतो. उत्तर प्रदेशामध्ये आता हे तरी भिगवण सारख्या लहान गावातलं प्रकरण आहे, उत्तर प्रदेशामधल्या अशा काही घटना आहेत की जिथे महिन्याला लाख लाख दीड दीड लाख कमावणाऱ्या उच्चभ्रू मुली, त्या मुलींना जिम ट्रेनरनी त्यांच्या जाळ्यात अडकवलं आणि पुढे भयानक प्रकार घडला. चार जिम ट्रेनर, तो माझा व्हिडिओ आता येईल लवकरच. हे सुद्धा घडलंय. मला आता भीती या गोष्टींची वाटायला लागली आहे की गंमत अशी होते आता की काय होतंय माहितीये का, की ह्या सगळ्या माध्यमातनं एक हिंदू मुलगी हिंदू धर्मापासून दुरावतीये याचं तर वाईट वाटतच आहे, ते नक्कीच वाईट आहे. म्हणजे आपले हिंदू पालक हिंदू मुलींना हिंदुत्व म्हणजे काय आहे, त्यांचा धर्म म्हणजे काय आहे हे समजावून सांगू शकत नाही, याहून दुर्दैवाची गोष्ट नाही. हिंदू त्या बाबतीत अत्यंत मूर्ख आहेत. पण मित्रांनो, मला भीती या गोष्टीची वाटते ना की ही मुलगी हिंदू धर्मापासून दूर जाते पण इस्लाम जवळ करते. म्हणजे न जाणो असं काही हो, पण इथून पुढे जर काही झालं तर इस्लामच्या गोटातल्या लोकांना कुठेतरी बघा ती स्वतःहून आमच्याकडे आली हे सांगायला होणार आहे. एक हिंदू कमी होतोय याचं दुःख आहे, पण एक हिंदू, एक मुसलमान, एक गैर हिंदू वाढतोय याचं जास्त धोका आहे, याचं जास्त दुःख आहे मित्रांनो. ते दुःख कुणाकडे व्यक्त करायचं, कुणाला सांगायचं मित्रांनो? त्या मुलीची जशी चूक आहे असं आपण म्हणतो तशी त्या आईबापांची चूक नाहीये का? आपल्या मुलींना आपण स्वातंत्र्य दिलं पाहिजे, पण त्या स्वातंत्र्याचा स्वैराचार कधी होतोय? अगदी त्या मुलीच्या बारीक सारीक गोष्टींवर लक्ष ठेवा असं मी नाही म्हणत. मुलींना काय वाटतं? मुलींची खरंच अशी इच्छा आहे का की मुसलमान मुलांनी जबरदस्तीनं तोंडात बीफ कोंबावं, अशी जन्माला आलेल्या कुठल्या हिंदू मुलीची इच्छा? पण हे घडतंय ना. आज तिला असं वाटत असेल की तो असा नाहीये, पण इथून पुढे चार पाच वर्षांनी तिच्यासोबत काय घडणार आहे, तिच्यासोबतच्या अशा अनेक मुलींबद्दल काय घडलेलं आहे, हे कधी जन्माला आल्यानंतर आईबापांनी आपल्या मुलीला सांगितलं का? हे जर सांगितलं असतं तर ती मुलगी स्वतःहून मुसलमान होण्याच्या उंबरठ्यावर गेली नसती मित्रांनो. आईबापांचं, प्रत्येक आईबापांचं हे कर्तव्य आहे की जन्माला आलेल्या प्रत्येक मुलीला, प्रत्येक हिंदू मुलीला, बाई तू हिंदू आहेस म्हणजे तू कोण आहेस? या मुसलमानांनी पूर्वी तुला भुलवणारे आणि तुला मोहिनी घालणारे अनेक महिषासूर अवतीभोवती आहेत, पण त्यांच्या विरुद्ध तुला तरुण जायचं आहे, तुला तुझं स्वत्व सोडायचं नाहीये. हा धर्माचा अभिमान किती जणांनी रुजवला, किती जणांनी रोज, म्हणजे एक तर इतकं स्वातंत्र्य द्यायचं नाही तर अगदी जखडून ठेवायचं, अशी दोन टोकं असतात. पण किती आईबाप आपल्या मुलीशी याबद्दल जाहीरपणे बोललेत, किती आईबापांनी आपल्या मुलींना धोके समजावून सांगितलेले आहेत की तिकडे गेल्याने किती आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे, किती आयुष्य ऑलरेडी उद्ध्वस्त झाले, अशा अनेक केसेस आम्ही रोज बघतोय. रोज त्याच्याबद्दल किती बोलावं, काय बोलावं, ह्याला मर्यादा नाहीये. तथाकथित माध्यमं तुम्हाला असं सांगतील नाही प्रेमाला जात नसते, प्रेमाला धर्म नसतो, प्रेमाला काही नसतं. मग प्रेमाला जर जात नसते, प्रेमाला धर्म नसतो, तर मुलगी पळून गेल्यानंतर तिला हिजाब का घातला जातो? सगळ्या पत्रकारांना, कालपासून मी सगळे पत्रकार बघतोय, आठ वाजता, साडेआठ वाजता, सात वाजता चर्चा घेत आहेत, नाही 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 हिंदुत्ववादी कार्यकर्ते तुम्ही याला जातीचा आणि धर्माचा अँगल अरे का देऊ नका.
हिजाब घातला नसता आणि टिकली लावली असती ना, मीही नसता दिला अँगल. पण असं नाही घडत मित्रांनो, असं नाही घडत. आम्ही या विषयावरती बोलतो, आम्हाला असं समजलं जातं, पण अरे हेच खरं आहे का? मग तो मुलगा तुझा, तो कोण शेख बीक गेलाय, तो एवढा चांगला आहे, मग तो का थांबला नाही आणि तो का असं म्हणाला नाही, अगं आपला आपलं आपलं प्रेम हे धार्मिक गोष्टीत अडकलेलं नाही बरं, तुझे हिंदू आई वडील जोपर्यंत तुला आणि मला आपल्या लग्नाला परवानगी देत नाही ना तोपर्यंत आपण अजिबात लग्न करायचं नाही. नऊ वर्ष झाले आपण प्रेम करतो. का असं मुसलमान सांगत नाही? थांबूया हा आपण, मी प्रयत्न करीन तुझ्या घरच्यांना सांगण्याचा, त्यांना त्यांना समजवण्याचा. नाही, मी तुला अजिबात मुस्लिम धर्म परंपरा आचरायला लावणार नाही. तू टिकली लावून राहा, तू मंगळसूत्र घाल, तू हिंदूंचे सण आमच्या घरात साजरे केले तरी चालतील. सांगा ना, सांगा मला, असं का घडत नाही? असं नाही घडणार मित्रांनो, असं नाही घडणार. याला कट्टरता म्हटलं की आम्ही वेगळे ठरतो, याला कट्टरता म्हटलं की तथाकथित न्यूज मीडिया चॅनल्सना राग येतो. असं नाही घडलं ना. बरोबर ती मुलगी गेली, तिला हिजाब घालायला लावला, संपला विषय. तो मुलगा असं नाही म्हणाला की नाही थांबूया आपण वगैरे. तो मुलगा सातत्याने गेली नऊ वर्ष तिला तुझ्या हिंदू धर्मात जन्माला आलीस, तो किती वाईट आहे, तुझे आईवडील तुझ्यासाठी काहीच करू शकत नाही, मी बघ तुझ्यासाठी काय काय करतो हे सांगत आले. आणि त्याचा परिणाम असा आहे मित्रांनो की ती मुलगी त्याच्यासोबत पळून गेली. आम्ही कमी पडलो, आम्ही आमच्या धर्माबद्दलची निष्ठा व्यक्त करायला कमी पडलो आणि त्यांनी बरोबर त्यांचा जिहादचा नारा अवलंबला. मला फार वाईट वाटतं हे सांगताना, मला फार वाईट वाटतं. आम्ही आमच्या मुलींना शिकवू शकत नाही, आम्ही आमच्या मुलींना अति स्वातंत्र्य देतो आणि आम्ही आमच्या मुलींना आमचं काय ते सांगू शकत नाही. म्हणून आमच्या मुली स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायाने विनाशाच्या उंबरठ्यावरती जातात, याहून दुर्दैवाची गोष्ट असू शकत नाही. ही तळमळ तुमच्यापर्यंत फक्त पोचवायची. ही तळमळ जर तुमच्यापर्यंत पोचत असेल मित्रांनो तर हे विचार सबस्क्राईब करा, हे विचार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवा. तुमच्या घरात एक हिंदू मुलगी असेल ना, माझ्या चॅनलवरती असे गेला ना महिनाभरातले असे अनेक प्रसंग आहेत की ज्याच्याबद्दल मी हिंदुत्वाबद्दल आणि आपल्या धर्मसंस्कृतीबद्दल तुम्ही म्हणता ना की आम्हाला माहिती नाही हो फार काही, कसं सांगायचं, ही माध्यमं आहेत ना, माझी व्याख्यानं ऐकवा, हे सगळं करा. सोशल मीडियावर फेसबुक इंस्टाग्रामवरती मला मेसेजेसचा ढीग आलेला आहे की दादा आमच्या ओळखीतली I T कंपनीत शिकणारी मुलगी आहे, पुण्यातली आहे, मुंबईतली आहे, आणि तिला त्या मुसलमानांनी स्वतःच्या जाळ्यात ओढले, काय करू दादा, कसं समजावू तिला. हिंदू मुलं बिचारी असहाय्यपणे सांगतात. हिंदू मुलांच्या प्रेमात ह्या मुली पडत नाहीत बरं का, त्यांना तो अब्दुलच हवा असतो, त्यांना तो नसीमच हवा असतो, त्यांना कोणीतरी फारुखच हवा असतो. आणि त्या फारुखच्या प्रेमात पडणारी पूजा, त्या फारुखच्या प्रेमात पडणारी कोमल, त्या फारुखच्या प्रेमात पडणारी हिंदू मुलगी नंतर फातिमा बनायला जाते. तिच्या नावासह तिचं अस्तित्वच संपवून टाकलं जातं. असं अनेक ठिकाणी घडतंय. हे भीषण आहे, हे भयानक आहे.
आज आपण म्हणतो ना की शिवाजी जन्मावा पण शेजारच्या घरात, मित्रांनो, पण हा जिहादचा प्रकार आज तुमच्या शेजारच्या राज्यात आहे, उद्या तुमच्या शे शेजारच्या जिल्ह्यात येईल, परवा तुमच्या शेजारच्या गावात येईल आणि तेरवा तुमच्या शेजारच्या घरात डोकावलेला असेल. आणि मग जेव्हा तो तुमच्या शेजारच्या घरात असेल तेव्हा तो तुमच्या उंबरठ्यावर यायला अजिबात वेळ लागणार नाही. म्हणून सांगतोय जागे व्हा, म्हणून सांगतोय सावध व्हा. आपल्या घरात बसलेल्या प्रत्येक हिंदू मुलीला हे ऐकवा, तिला जाणीव करून द्या की आठशे वर्ष ज्यांनी हिंदू मुलींची फक्त आणि फक्त विटंबना केली ती माणसं त्यांच्या धर्माशी कट्टर आहेत. तुम्ही फक्त तुमचा धर्म काय आहे तो समजून घ्या, स्वतःचा धर्म समजा आणि परधर्म कसा भयावह असतो हे लक्षात घ्या आणि हे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवा. देव, देश आणि धर्म याबद्दल फार तळमळीनं बोलतोय, हात जोडून विनंती करतो तुम्हाला की हे विचार तरुण पिढीपर्यंत पोहोचवा, मुलींना ऐकवा. तुमचा एक शेअर, तुमचा एक लाईक आणि तुमची एक कमेंट तुमच्या अवतीभोवती अशा जर काही गोष्टी घडत असतील तर मला कळवा. एका मुलीचं आयुष्य वाचवू शकते मित्रांनो. म्हणून फेसबुक, इंस्टाग्राम सारख्या माध्यमातून मी या विषयावरती मोठ्या प्रमाणात बोलत असतोच, तेही ऐका, इथेही सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. भेटूयात आणखी दोन महत्त्वाचे धगधगते विषय घेऊन पुढच्या भागामध्ये. तोवर नमस्कार.